वाक्य तयार करायचं चक्र. हे काय दिसतंय आपल्याला?
चक्र.
चक्र. काय दिसतंय?
चक्र.
याच्यामध्ये वेगवेगळे काय केलेले आहेत? शब्द दिलेले आहेत. आहेत का शब्द? बघा, हे काय शब्द दिसतो रे?
मी.
मी. काय दिसतंय? आता बघा, हे काय आहे?
पिशवी.
पिशवी. काय आहे ही?
पिशवी.
त्याचप्रमाणे ह्या गुलाबी चक्रामध्ये हे काय आहे बघा, गाते, खाते, हे सगळे क्रियापद दिलेले आहेत.
गाते. गाते.
म्हणजे आपल्याला याच्यामध्ये वेगवेगळे शब्द दिले आहेत आणि हे शब्द वापरून आपण काय करणार आहोत? नवीन वाक्य बनवणार आहोत. तर वाक्य बनवण्यासाठी आपल्याला ही काय दिली आहे? एक पट्टी दिली आहे आणि आपल्याला हे चक्र हाताने फिरवून याच्यामध्ये वाक्य येतं ते आपण वाचणार आहोत. उदाहरणार्थ बघा, आता हे पहिल्यांदा काय ह्याच्यामध्ये पट्टीमध्ये काय नाव आलं?
मधुरा.
मधुरा. काय नाव आलं हे?
मधुरा.
आता ह्या निळ्या चक्रामधलं नाव कोण वाचतंय?
द दरवाजा.
दरवाजा. काय दिसतंय इथं?
दरवाजा.
दरवाजा. आणि मग मधुरा दरवाजा काय असेल रे?
गेली.
दरवाजा गेली, दरवाजा वाचते, दरवाजा खाते असेल का? तर काय असेल?
नाही.
दरवाजा काय असेल रे? मधुरा दरवाजा उघडते किंवा उघड.
उघडले. उघडले. उघडते.
हे बघा काय आलं इथं?
उघडे.
गुलाबी चक्रामध्ये काय आलं? उघड. मग आता पूर्ण वाक्य काय तयार झालं आहे इथं?
मधुरा.
मधुरा दरवाजा उघड, म्हणजे मधुरा दरवाजा उघड.
मधुरा. दरवाजा.
असंच आपण हे चक्र फिरवून वेगवेगळी आणखीन वाक्य बनवू शकतो. आता बघा इथं काय आलं शब्दामध्ये? हे काय आलं?
दादा.
दादा.
दादा दरवाजा उघडतो.
आता हे वेगळा शब्द घेऊयात आपण. निळ्यामध्ये काय आलं बघा, दिसत नाहीये. बर, हे बघा काय आलं आता?
भाजी.
हा, दादा भाजी,
भाजी. दादा भाजी. दादा भाजी खातो. दादा भाजी खातो.
हा खातो किंवा दादा भाजी खा, दादा भाजी.
खातो. खातो.
अशा प्रकारे आपण वेगवेगळी काय करतो याच्यावरून वाक्य बनवतो. तर आता मी काय करणार आहे, तुमचे ग्रुप बनवणार आहे आणि त्या ग्रुपमध्ये काय करायचं, तुम्ही अशी वेगवेगळी वाक्य एकाने वाक्य बनवायचं आणि दुसऱ्याने काय करायचं, वाचायचं, आणि अशी आपण वाक्य वाचून नंतर आपल्या वहीमध्ये हे वाक्य लिहिणार आहोत.
वाचाय.
समजलं?